नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एक खास ट्रिक वापरून अतिशय झटपट आणि सोप्या पद्धतीने हे मस्त असे खुसखुशीत कुरकुरीत खमंग असे रव्याचे पापड बनवून तयार केलेले आहेत. तर हे पापड बनवण्यासाठी कोणताही पसारा न घालता, खूप जास्त वेळ वाया न घालता, जास्त तामझाम न करता अतिशय सोप्या पद्धतीने अवघ्या 2 मिनिटात हे पापड आज आपण बनवून तयार केलेले आहेत. तर 2 मिनिटात पापड तयार करण्यासाठी इथे मी एक खास ट्रिक वापरलेली आहे. ती ट्रिक कोणती आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा
आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
तर रव्याचे मस्त खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत पापड बनवण्यासाठी इथे बघा मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर शक्यतो आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे, जाड रव्याचा वापर करायचा नाही. तर इथे मी 1 वाटी कच्चाच बारीक रवा घेतलेला आहे. हा रवा आपल्याला घरातल्या एखाद्या वाटीने, फुलपात्राने किंवा ग्लासानेच मोजून घ्यायचा आहे, म्हणजे मग आपलं जे पाण्याचं प्रमाण असतं ते चुकत नाही आणि पापड देखील आपले अगदी व्यवस्थित बनून तयार होतात. तर ह्या 1 वाटी रव्यापासून जवळपास 60 ते 70 पापड बनून तयार होतात. आता याचे आपण पापड बनवायला घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आज आपण कुकरमध्ये पापड बनवणार आहोत आणि या कुकरमध्ये आपल्याला 7.5 वाट्या पाणी काढून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला या इथे 7.5 वाट्या पाणी कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे. तर 1 वाटी रव्यासाठी 7.5 वाट्या पाणी हे पाण्याचं अगदी अचूक प्रमाण आहे, ज्यामुळे तुमचे पापड बिघडणार नाही, तर ते अगदी व्यवस्थित बनून तयार होतील. आता कुकरवरती झाकण ठेवून इथे बघा मी पाण्याला चांगली खळखळून उकळी काढून घेतलेली आहे. यानंतर गॅस मी मध्यम केला आणि यात आपल्याला आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर एक छोटा पाव चमचा आपल्याला पापडखार घालायचा आहे. तर चवीपुरतं मीठ आणि पापडखार पाण्यामध्ये घालून घेतल्यानंतर याला एकदा आपण ढवळून घेऊ. पाणी चांगलं खळखळून उकळलेलं आहे आणि इथे मी गॅस मंद केलाय. तर आता काय करायचं, एका हाताने रवा गरम पाण्यात सोडत राहायचा आणि दुसऱ्या हाताने लाटण्याच्या मदतीने तो पाण्यामध्ये असा मिक्स करत राहायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही कृती आपल्याला फटाफट करायची आहे, जेणेकरून रव्याच्या पाण्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. तर तुम्ही इथे बघू शकता मी रवा पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित गुठळ्या होऊ न देता छान असा मिक्स करून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, ही कृती करत असताना गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, गॅस कुठेही मोठा करायचा नाही, नाहीतर रवा पाण्यामध्ये मिक्स करत असताना रव्याच्या पाण्यात गुठळ्या तयार होऊ शकतात. म्हणून गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला रवा पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे बघा, याला एकदा हलवून दाखवते मी तुम्हाला. तर यामध्ये रव्याच्या अजिबात गुठळ्या तयार झालेल्या नाहीयेत, अगदी रवा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे.
आता काय करायचंय, कुकरच्या झाकणाची शिटी काढून घ्यायची, कुकरचं झाकण लावून घ्यायचंय आणि मंद गॅसवरती हे मिश्रण फक्त आपल्याला 2 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचंय. तर लक्षात ठेवा, घड्याळ लावून फक्त 2 मिनिटांसाठी आपण हे मिश्रण वाफवून घेणार आहोत, त्यापेक्षा जास्त नाही. तर कुकरची शिट्टी होऊ न देता फक्त 2 मिनिटांसाठी मंद गॅसवरती हे मिश्रण शिजवून घेतलं की पापड घालण्यासाठी अगदी परफेक्ट असं हे मिश्रण बनून तयार होतं. तुम्ही पुढे जाऊन पाहालच. आणि विशेष म्हणजे हे मिश्रण अजिबात कुकरच्या बुडाशी तळाशी चिकटत नाही, अगदी व्यवस्थित ते शिजलं जातं. बऱ्याच जणांना आहे ना हे रव्याचे पापड खायला खूप जास्त आवडतात, कारण हे पापड खायला मस्त खमंग आणि टेस्टी लागतात. तुम्हालाही हे पापड आवडतात की नाही हे नक्की कमेंट करून सांगा बरं का. पण हे रव्याचे पापड बनवत असताना रवा पातेल्यात शिजवताना पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, रवा किती वेळ शिजवायचा किंवा रवा शिजवत असताना सतत एकसारखं त्याला हलवत बसावं लागतं, रवा पातेल्याच्या बुडाशी चिकटणार तर नाही ना, अशा बऱ्याचशा एक ना अनेक गोष्टी असतात. पण जर का तुम्ही कुकरमध्ये अशा पद्धतीने रवा शिजवला, अशी ही सोपी ट्रिक वापरून जर का तुम्ही रवा शिजवून घेतला तर नक्कीच तुमचे पापड जे आहेत ते अजिबात बिघडणार नाही, अगदी ते परफेक्टच बनून तयार होतील. तर हे बघा, घड्याळ लावून फक्त 2 मिनिटांसाठी मंद गॅसवरती रवा मी वाफवून घेतला. त्यानंतर 3 मिनिटं मी यावरचं झाकण काढलेलं नाहीये. तर हे बघा, 3 मिनिटांनंतर कुकरवरचं झाकण काढून बघितलं तर आपला जो रवा आहे तो अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, याच्या अजिबात गुठळ्या तयार झालेला नाहीये. पापड बनवण्यासाठी अगदी परफेक्ट असं आपलं हे मिश्रण बनवून तयार झालंय. आता यामध्ये आपल्याला 1 चमचाभर रेड चिली फ्लेक्स, 1 चमचा जिरं घालायचं, त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये थोडेसे तीळ देखील घालू शकता. आता हे सगळं आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर या मिश्रणामध्ये रेड चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातल्यामुळे हे पापड दिसायला तर खूप सुंदर दिसतातच, पण त्याचबरोबर ते खायला देखील अप्रतिम लागतात, मस्त चविष्ट आणि खमंग लागतात. याला तुम्ही रव्याचे मसाला पापड देखील म्हणू शकता. तर आता बघा, हे जे मिश्रण आहे ते पापड घालण्यासाठी अगदी व्यवस्थित असं हे बनवून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला याचे पापड घालून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवा, हे मिश्रण गरम गरम असतानाच याचे आपल्याला पापड घालून घ्यायचे आहेत. जर का हे मिश्रण थंड झालं तर त्याचे पापड घालणं थोडंसं अवघड होतं आणि पापड देखील व्यवस्थित बनून तयार होत नाहीत. त्यामुळे हे मिश्रण गरम असतानाच याचे आपल्याला पापड घालायचे आहेत. तर त्यासाठी इथे बघा, मी एक प्लास्टिक शीट अंथरलेलं आहे आणि थोडंसं मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, जेणेकरून सगळं मिश्रण हे थंड होणार नाही. त्यामुळे थोडं थोडं मिश्रण आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि शिल्लक राहिलेले जे मिश्रण आहे ते झाकून ठेवायचं आहे. आणि इथे बघा, पळीच्या मदतीने असा मी छान गोलाकार हा पापड बनवून घेतलेला आहे. तर हे जे पापड आहेत ते अगदी फटाफट बनून तयार होतात. पळीने अगदी फटाफट हे पापड गोलाकार असे घालता येतात आणि पाण्याचं प्रमाण अचूक घेतलं, मिश्रण व्यवस्थित शिजलं गेलं की पापड बनवणं अतिशय सोपं जातं. तर अगदी मस्त असे हे छान गोल गरगरीत अतिशय सुरेख असे हे आपले रव्याचे पापड फटाफट बनवून तयार होत आहेत. तर याआधीही वाळवणाच्या बऱ्याचशा रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, नक्की जाऊन चेक करा. तुम्हाला उन्हाळ काम करण्यासाठी त्याचा नक्कीच फायदा होईल याची मला खात्री आहे. तर हे बघा, सगळे पापड हे माझे असे छान घालून झालेले आहेत. तर 1 वाटी रव्यापासून जवळपास 60 ते 70 पापड बनवून तयार होतात. आता हे पापड आपल्याला 2 दिवस छान असे सुकवून घ्यायचे आहेत. तर एक दिवस मी पापड फॅनच्या हवेखाली सुकवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 1 ते 2 तासासाठी मी याला उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर हे पापड सुकवण्यासाठी आपल्याला खूप जास्त उन्हाची गरज लागत नाही. अगदी फॅनच्या हवेखाली सुद्धा तुम्ही हे पापड सहज सुकवू शकता. हे पापड सुकवण्यासाठी खूप जास्त कडकडीत ऊन असायलाच हवं असं काही नाही. अगदी फॅनच्या हवेखाली सुद्धा तुम्ही हे पापड सहज सुकवू शकता. हे पापड सुकायला खूप जास्त उन्हाची गरज लागत नाही, फॅनच्या हवेखाली सुद्धा ते सहज सुकले जातात. चला तर मग हे पापड आपण 2 दिवस चांगले सुकवून घेऊ आणि पुन्हा भेटू. तर हे बघा, हे जे पापड आहेत ते मी एक संपूर्ण दिवसभर फॅनच्या हवेखाली छान असे सुकवून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी एक तासभर फक्त उन्हामध्ये ठेवले होते. खरं तर हे पापड सुकवण्यासाठी अजिबात उन्हाची गरज लागत नाही, फक्त फॅनच्या हवेखाली हे मी पापड सुकवलेले आहेत आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता पापड अगदी व्यवस्थित छान असे ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि मस्त कलरफुल देखील झालेले आहेत. आता पापड तर अगदी व्यवस्थित छान असे सुकवून तयार झाले. आपण याला तळून देखील बघूयात. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मध्यम गॅसवरती आपल्याला पापड तळून घ्यायचे आहेत. तर पापड बघा तेलामध्ये घातल्याबरोबर मस्त असा फुलतोय. छान असे हे खुसखुशीत रव्याचे पापड आपले या ठिकाणी बनवून तयार झालेले आहेत. तर हे बघा, इथे मी काही पापड तळून घेतलेले आहेत आणि हे जे पापड आहेत ते अगदी हलके फुलके झालेले आहेत, मस्त असे फुललेले आहेत आणि छान खुसखुशीत देखील झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. आपण यामध्ये घातलेले रेड चिली फ्लेक्स आणि कोथिंबीरीमुळे याचा स्वाद अगदी दुपटीने वाढतो आणि हे खायला देखील मस्त चविष्ट लागतात. तर हे बघा, एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते, तर यावरून तुमच्या लक्षात येईल हे पापड किती मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर आज आपण इथे ही खास पद्धत वापरून अतिशय सोप्या पद्धतीने अगदी झटपट कोणताही पसारा न घालता हे रव्याचे पापड बनवून तयार केलेले आहेत, ज्यामुळे तुमचा वेळही वाचेल आणि गॅस देखील वाचेल. तर आजची ही माझी रव्याचे पापड बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा. त्याचबरोबर जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच छान छान रेसिपीज जर का तुम्हाला पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.